दिसतो का बाळा?
हो.
ए, गप रे.
पाणी सांडतंय.
सांडू दे. सांडू दे.
थोडं घालावं लागेल. उचलतोय गोळा. थोडं घाल.
झालं का काकू?
नाही झालं अजून, वाप यायची दादा. आता पाणी पोळल.
पातेलं असं दाबून धरा खाली.
जाम दाबून धरा. उलटा नाही नको मोठं आय. आय मोठं उलट आणतो.
दादा इकडे बघ.
ए कशाला पारुशाला घेते ग?
<laughs> ती येतेस तर मध्ये.
बाई, कंबर घेऊन दे नाही दुखतंय गं भैया.
मोरी कलाई है मोरा जिया, मोरी कलाई न तोडो पिया, मोरी कलाई न तोड. ओ तू झालंय ते माझं दप्तर ना तिकडं. मम्मी तू झालंय माझं दप्तर तिकडं झाडा वाळाय टाक. टाकीव जागा पण नाही. कसं दिसतंय?
धरायचंय का डोळ्यात?
तर बघा इथं आमच्या चालल्या होत्या कोरडया करायच्या आणि आमच्या काकूबाईंनी तर पॅकच केलं होतं तोंड, कारण का ऊन लागत होतं म्हणून त्यांनी तोंडाला बांधलं होतं. आणि नाही असं नुसतं डोक्याला बांधलं ना तर रुमाल सारखा मध्ये मध्ये येतो कुरवड्या करताना, त्याच्यामुळे त्यांनी तोंड एकदम पॅक केलं होतं. आणि हा इकडच्या साईडच्या कुरवड्यात ना ही कुरवडी तुम्हाला अशी लालसर दिसत असेल आणि ही पांढरी दिसत असेल, आणि ही सुकल्यामुळे अशी दिसते, काय लाल वगैरे नाही, पांढरी शुभ्र कुरडई आहे. आणि ही पलीकडची एकदम चिकोल असल्यामुळं पांढरी जास्त दिसायची. आणि मग ते काकूबाई भरून देत होत्या आणि मी घालत होती. आणि तुम्ही म्हणसाल की चप्पल घालून तुम्ही कुरवड्या करता, तर स्लॅबचा ही जागा आहे ना खूप तापलेली असती, त्याच्यामुळे पायाला फोड यायची शक्यता आहे भरपूर. आता 8 वाजल्यापासून भरपूर ऊन असतं उन्हाळ्यामध्ये आणि दिवस म्हणजे 11 किंवा 10 11 अशा वाजतात आम्हाला कुरवड्या करायला, त्याच्यामुळेही तापतो स्लॅब तोपर्यंत, त्याच्यामुळं चप्पल ही घालावीच लागते, कारण का नाही घातली तर खूप त्रास होतो परत.
त्याच्यामुळे चप्पल घालूनच आम्ही कुरवड्या करतो आणि रोजचे रोज स्लॅब स्वच्छ झाडून घेतो आणि नंतरच कुरवडी आम्ही उन्हाला घालतो तिथं किंवा कुरवड्या घालतो स्लॅबची स्वच्छता करून वगैरे. आणि इथं कोण म्हणजे त्यांचं राहायला कोण नाही आहे काकूचं, पण स्वच्छता भरपूर घ्यावी लागते. आणि चुलीवर खाली शिजवून आमच्या घरापाशी शिजवून इथं काकूंच्या टेरेसवरती घालतो आम्ही अशा, कारण का खाली पोरं खूप त्रास देतात. त्याच्यामुळं वरती एकदा निवांत घातलं म्हणजे कुत्रं नको, मांजर नको, काही नको, टेन्शन नसतं अजिबात. फक्त संध्याकाळी झाकून ठेवायला जायचं, दुपारी एकदा बघून यायचं. तर कशा झाल्यात कुरवड्या आमच्या नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाकोणाला कुरवड्या आवडतात आमच्या हे पण कमेंट करून सांगा. आणि कशी असते कुरवडी, काय एका दादांनी कमेंट केली की तुमची कुरवडी ताई मोठी होती, पण नाही दादा, ही कुरवडी मोठी अजिबात होत नाही. वाळून बघा आता इकडची कुरवड्या सुकल्यात तर ती केवढी कुरवडी दिसती बघा. आणि ही तुम्हाला आत्ता घातलेली ताजी ती कशा मोठी मोठी दिसती बघा. तर सुकून ती छोट्या होत्यात कुरवड्या, त्याच्यामुळं अशीच कुरवडी छान असती. आणि आम्ही बारक्या तारानं अजिबात कुरवडी घालत नाही, मोठ्या ताराने घालतो, कारण का बारक्या ताराची कुरवडी तिथल्या तिथं फुगते, मोठी जास्त फुगते, अशी मोठी मोठी टरटर फुगते तेलामध्ये घातली की. तशी बारकी कुरवडी काही एवढी फुगत नाही, त्याच्यामुळं आम्ही पूर्ण आमच्या कुरवड्या मोठ्याच तारानं असतात, जास्त मोठ्या पण नाही, पण मीडियम जी तार असते ना त्या तारानं कुरडई असते आमची. तर कुणाकुणाला नाहीत आवडत आहे, कुणाकुणाला बारक्या तारांच्या लागतात. आता मध्ये एका ताईंची बघा ऑर्डर आली होती, तर त्यांनी सांगितलं होतं बारक्या ताराची कुरवडी घाला, पण ते आम्हाला काही आवडलं नाही, पण त्यांच्या हट्टासाठी आम्ही ती बारक्या तारानं कुरवडी घातली होती. तर मोठ्याच तारानं शक्यतो. आणि गिराईक पण काय काय म्हणतं मोठ्याच ताराने, पण एकाच ताईंनी सांगितली होती की छोटी तार वापरा म्हणून बारकी, तर आम्ही तसं करून दिल्या. तर बघा असं कुरवड्या मस्तपैकी घालायच्या. तर कोण कोण असं घालतं कुरवडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात, आमची कुरवड्या करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते हे नक्की सांगा. आणि आम्ही काय जास्त घालत नाही, जास्तीत जास्त 6 ते 7 किलोचे घालतो, 6 किलो 7 किलो, नाहीतर आमचे 5-6 5-6 किलोचे रेग्युलरच्या रोजच्या कुरवड्या असतात, कारण का दोघीला ते शक्य नाही. रोज 5 किलोच्या घालतो आम्ही, जास्तीत जास्त 6 ते 7 किलोच्या आतमध्येच, कारण की एवढं रेटलं जात नाही आम्हाला दोघीला, दोघीच असतो आम्ही करायला. त्याच्यामुळं आपली कॅपॅसिटी बघूनच आम्ही जास्त गहू भिजवत नाही, थोडे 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 करतो, मग ती दररोज का घालणं होईना असं असतं, कारण का खूप डेंजर ऊन लागतंय आणि चुलीवर गरगटून वरती न्यायचं जाईपर्यंत ऊन लागतं आणि चिक तर चांगला शिजवावा लागतो, कारण का नाही शिजलं तर तुकडे पडतात. तर बघा आमच्या कुरवड्या घालून झाल्या. आणि ही कुरवड्या आहेत ना आजच्या, ह्या कुरवड्या आहेत 6 किलोच्या आणि ही इकडच्या होत्या ना ती 4.5 किलोच्या होत्या बघा, ही काल घातलेल्या. तर बघा ही कशा दिसतात सुकल्यामुळं अशा दिसतात, आणि ह्या बघा कशा दिसतात सुकल्यामुळं.
तर चला म्हणलं आता काढावा व्हिडिओ. आणि व्हिडिओ पण काढायला गेलं की मोबाईल एवढा गरम होतो उन्हाचा की बासच. तर बघा कशा दिसत आहेत कुरवड्या, दिसतात ना छान मस्तपैकी. आणि एकच कलर घातला. आणि काही काही जणांना कलर पण नाहीत आवडत, पण त्यांच्या म्हणण्यानुसार थोड्याफार कलरचा घालायला सुरुवात केली होती.